पारी.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला अकरा सुटला आणि अकरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
कोण होतो या ठिकाणी सीमेला पात्र? एक जाग्यावर बाहेर गेला. इकडे चार जण पळतायत आणि चार जणात सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? सुंदर अशी लढत झाली दोघात.
लढत झाली.
मगाची दहामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली.
डॉक्टर कासरा सुटलाय.
बाळासाहेब मोपरेकर गोटरेकरांचा आदत किंग शंभू पळाला. सुंदर अशी गाडी पळवली. त्याबद्दल ड्रायव्हरसाठी पाचशे आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस दिलंय. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
अय अण्णा पहलवान पुदेवाडीकर, पुदेवाडीकर अण्णा स्टेजवर या.
वळवा या लॉट मधला बारा वळवा. एकोणीसशे बैलगाडी मालक गाड्या झुपणार का? शेवटचा गट बारा खाली राहिलाय, तो बाहेर आला की एकोणीस आत आला पाहिजे.
पुदेवाडीचा अण्णा इथं स्टेजवर या ताबडतोब.
अजून पंचांना निकाल कळणार नाही, तो बाबा हात वर करून पळत गेलाय.
वेळात वेळ काढून या ठिकाणी जिवलग दोस्ती मैदानात आली. अल्पावधी काळामध्ये या बैलगाडी क्षेत्रावरती अधिराज्य गाजवलं, नाव लौकिक करता येते असे आमचे मार्गदर्शक जीवाभावाचे सहकारी मित्र बाळासाहेब मोपरेकर कुटरेकर यांचं या ठिकाणी आगमन झालं आणि त्यांच्याबरोबर या बैलगाडी क्षेत्रामधला एक.